काही कागदपत्रांबाबत वकील प्रश्न विचारत होते. ज्यांच्याकडे कागदपत्रे होती तो माणूसच गेला आहे, त्याचे नाव घेणं योग्य नाही. अजित पवार यांचं अस्तित्व शरद पवार यांच्यामुळे. छगन भुजबळ, अनिल पाटील यांना सुद्धा शरद पवार यांनी संधी दिली. संजय बनसोडे, आदिती तटकरे यांना साहेबांनी शक्ती दिली. मी त्यांच्या सहकाऱ्यांना फोन केला तेव्हा त्यांनी सांगितले आशुतोष काळे बाहेरगावी गेलेत म्हणून. मग आशुतोष काळे यांची सही कोणी केली? अजित पवार यांचा स्वभाव आहे, ते पक्षात असताना शरद पवार यांचं ऐकत नव्हते, आता ते मोदींचं ऐकत नाहीत. हे त्यांचे शक्ती प्रदर्शन नाही. त्यांचे वय काय आहे? त्यांच्यासोबत शरद पवार आहेत. शरद पवार नेहमी तरुणांच्या पाठीशी असतात. लोकांचे वय का काढतात? त्यांच्या वयावरून बुद्धीचा अंदाज का लावतात? हे म्हातारे होणार नाहीत का?
मी चोरीला गेलो असं म्हटलं नाही. कुठेही माझ्याकडनं चोरी हा शब्द आलेला नाही. मी म्हटलं मिसप्लेस्ड.
काय ते संपूर्ण प्रकरण आहे व्यवस्थित?
हे काही डॉक्युमेंट्स बद्दल त्यांचे वकील प्रश्न विचारत होते. त्यांनी सांगितलं की आमच्यातल्या एका माणसाला डॉक्युमेंट्स कपाटात ठेवून ते सांभाळण्याची जबाबदारी दिली होती, तो माणूसच गेला, त्यामुळे कागदपत्र कुठे गेली हे आम्हाला काही कळलंच नाही.
त्यामध्ये कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट्स केप्ट कबर्ड असा त्यामध्ये उल्लेख बहुतेक होता. दोन माणसांचा बहुधा त्यामध्ये उल्लेख केला होता की दोघांकडे जबाबदारी दोघांकडे जबाबदारी दिली होती आणि एक माणसं तर दुसऱ्या
ते केंद्रातल्या माणसाची, एक केंद्रात दिल्लीतल्या माणसाची, एक मुंबईतल्या माणसाची,
ही ही कोण व्यक्ती नक्की ज्यांना जबाबदारी देण्यात आली होती ते तिकडे गेले आणि
नावं घेणे योग्य नाही. महाराष्ट्रासमोर त्यांची लाच काढणे योग्य नाही.
तुम्ही नंतर कन्क्लूड करताना सांगितलं की जे घडलं ते सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत, म्हणून तुम्ही आधी छगन भुजबळ, अनिल पाटील किंवा हसन मुश्रीफ यांना कशी मदत करण्यात आली शरद पवार यांनी आणि
त्यामुळे मी सांगितलं ना, ते सगळं सांगितलं की अजित पवारांचं अस्तित्वच शरद पवारांमुळे आलं.
ही दोन माणसं नक्की.
सांगितलं मी मीडियाला, म्हणजे तिथे अध्यक्षांसमोर. नंतर छगन भुजबळांना एवढं सगळं होऊन सुद्धा एकोणीसच्या जेव्हा शपथविधी झाला तेव्हा छगन भुजबळांना शरद पवारांनी पहिल्यांदा शपथविधी घ्यायला सांगितलं. हसन मुश्रीफ यांना सदाशिव मंद दादोबा मंडलिक या स्टालवर्टला बाजूला करून हसन मुश्रीफांना संधी देऊन साहेबांनी निवडून आणलं. अनिल भाईदास पाटील जे आता व्हीप आहे, ते व्हीप सुद्धा साहेबांनी केले, पण ते हे विसरले की ते दोनदा भाजपच्या तिकिटावरती पडून एनसीपीत आल्यानंतर साहेबांनी त्यांना निवडून आणलं. संजय बा बनसोडे, आदिती तटकरे यांना साहेबांनी संधी दिली म्हणून ते इथपर्यंत आले. हे मी सगळं बोललो होतं माझ्यासमोर.
मी आजच्या सुनावणीच्या निमित्तानं आशुतोष काळेचा उल्लेख केला. आशुतोष काळे अमेरिकेत होता, मात्र तरी देखील त्यांची सही जी आहे ती पाठिंब्याच्या पत्रावर कशी आली असा एक सवाल या निमित्तानं.
आणि असं आहे की मी आशुतोष पाटलांच्या एका निकटवर्तीयाला शिर्डीला जाण्याच्या आधी फोन केला. त्या फोनवरती मी त्यांना सहज म्हटलं की अरे आशुतोष कुठे आहे, मला शिर्डीला यायचं आहे. तर तो म्हणाला साहेब ते नाही आहेत, ते बारा पंधरा जुलै नंतर येणार आहेत, कारण का ते आम्ही म्हणजे भारताच्या बाहेर आहे. आणि पंचवीस तारखेला जे पत्र आलं त्याच्यावर आशुतोष काळेंची सही होती आणि ते इलेक्शन कमिशनला सबमिट केलं होतं. याचा अर्थ ते तो ते सिग्नेचरच फोर्ज्ड आहे. तो माणूस भारतात नव्हता तर कुठला सिग्नेचर करणार?
पण गरज पडली तर मग हे सिद्ध करता येऊ शकतं का की ते भारतात नव्हते? तसे काही पुरावे तुमच्याकडे आहेत का?
सगळे पुरावे देऊन आले. ते भारतात नव्हते, ते भारतात नव्हते ते स्पष्ट होईल सगळ्या
काल काल रामनामाचा सोहळा देशभर मोठ्या प्रमाणामध्ये साजरा झाला. त्याच आपल्यातला एक गट जो माजी पवार शरद पवारांना विरोध झाला, त्याचे जे प्रमुख आहेत राष्ट्रीय अध्यक्ष झालेले, ते मात्र कुठेच दिसले नाहीत आणि त्यामुळे एक राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली.
असं आहे की ते त्यांचा स्वभाव आहे, ते वरिष्ठांचं कधीच ऐकत नाही. ते आमच्यात होते तेव्हा शरद पवारांचं ऐकत नव्हते आणि ते त्यांच्यात आहेत तर मोदींचं ऐकत. त्यामुळे त्यांना काय राम महत्वाचा नसतो, ते म्हणतील तो राम, असं असं त्यांचा स्वभाव आहे.
रोहित पवार यांना उद्या ईडीनं समन्स बजावलेलं आहे. त्यानिमित्तानं उद्या ते सुनावणीला, माफ करा, ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी जाणारच आहे. परंतु जेव्हा ते जातील तेव्हा सुप्रिया सुळे त्यांच्याबरोबर जाणार आहेत. अध्यक्ष शरद पवार हे पूर्ण वेळ पक्ष कार्यालयात बसून राहतील, जे बाजूलाच आहे असं कळतं आहे. कुठेतरी हे शक्ती प्रदर्शन आहे का?
शक्ती प्रदर्शन नाही आहे. की रोहित पवारचं वय काय सांग, नॅचरली आहे की अशा आमच्या तरुण आमदारांना जेव्हा लोक बोलवलं जातं तर शरद पवार नेहमीच तरुणांच्या मागे उभे राहिलेले नेते आहेत. कुठलाही अनुभव नसलेल्या, मंत्रिपदाचा कुठलाही अनुभव नसलेल्या आर आर पाटलांना, जयंत पाटलांना त्यांनी कॅबिनेट मंत्री फक्त विश्वासावर बनवलं आणि जयंत पाटलांनी कर्तृत्वाने सिद्ध करून दाखवलं की ते किती योग्य आहेत. आर आर पाटलांनी कर्तृत्वाने सिद्ध करून दाखवलं की ते किती योग्य आहेत. पण शरद पवारांनी या त्या तरुणांवर विश्वास दाखवला की तुमच्या ती कपॅसिटी यापुढे. ते शरद पवार आहेत जे ओळखतात माणसात, म्हणजे ते हिरा ओळखू शकतात.
सर, हिंदी में आज जो पूरी सुनवाई हुई, समित्या निवडणुका झाल्या होत्या त्या संदर्भात, त्यामुळे जे निवडणूक समितीच्या संदर्भात होतं तुम्ही असं सांगितलं होतं की त्यामुळे तुम्ही उपस्थित नव्हता आणि तुम्हाला
सुनवाई हुई.
नाही नाही असं की निवडणूक प्रक्रियेसंबंधी जेव्हा मला विचारलं तेव्हा मी म्हटलं की माझा निवडणूक प्रक्रियेशी संबंधच नाही, तेव्हा हा प्रश्न मला लागूच होत नाही.
असं की निवडणूक प्रक्रियेसंबंधी जेव्हा मला विचारलं तेव्हा मी म्हटलं की माझा निवडणूक प्रक्रियेशी संबंधच नाही, तेव्हा हा प्रश्न मला लागूच होत नाही. निवडणूक प्रोसेसमध्ये मी नाही ना. पितांबर मास्तर जे आहेत आमचे, ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांनी प्रोसिजर आखून दिली, त्या प्रोसिजरनुसार आम्ही पुढे गेलो आणि एक सप्टेंबर दोन हजार बावीसला आम्ही साहेब साहेब इलेक्टेड अनअपोज झाले.
अ, सर, अ, तुमची अ, साक्ष नोंदवल्यानंतर हेमंत टकले यांची साक्ष नोंदवण्यात आली आणि त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला की हेमंत अ, जे पितांबर मास्तर आहे त्यांचं वय नेमकं किती, तर उत्तर देण्यात आलं की साधारण ऐंशीच्या वरती असेल. तर निवडणूक अधिकारी कोण असावा या संदर्भामध्ये आपल्या घटनेमध्ये किंवा निवडणूक आयोगाकडे काही क्रायटेरिया आहे का?
असं आहे की मला मला हे बोलायला सुद्धा लाज वाटते की तुम्ही लोकांची वय कसली काढता हो? कसली वय काढता? आज अडवाणी शहाण्णव वर्षाचे आहेत, कसे आहेत? तुम्ही लोकांच्या वयाच्या अनुमानावरनं त्यांच्या बुद्धीचा अंदाज घेता का? पितांबर मास्टर आमच्या अधिवेशनाला मद्रासहून आपल्या तमिळनाडूतून केरळातनं दिल्लीला आले, आमच्या अधिवेशनात बसले, त्यांना प्रत्येक पेपर आणि पेपर माहिती आहे. हे वय वय का लावलं या गटाने मला समजत नाही. हे कधी म्हातारे होणारच नाहीत का? हे कुठलं असं औषध खातात की त्यांना म्हातारपण येणारच नाही? मला वाटतं शिलाजीत का डायरेक्ट येतो का त्यांच्या घरात?
अजित पवार यांच्या अजित पवारांच्या अनुषंगानं तुम्ही एक कमेंट महत्वाची केली की दोन जुलैला जरी तो जखमी झाला असता तरी एक जुलैला मात्र त्यांनी विरोधी पक्ष नेते म्हणून पत्रकार
म्हणजे त्यांना सांगू
नाही, पण ती स्पष्ट आहे ना की ते एक जुलै एक जुलैला जेव्हा ऍक्सिडेंट झाला त्यांनी एकनाथ शिंदे आणि फडणवीसवर टीका केली. तेवढंच नाही तर तीन जुलैला पत्रकार परिषदेत शरद पवार आमचे नेते आहेत आणि तेच आमचे अध्यक्ष आहेत असं त्यांनी सांगितलं. पाच जुलैच्या झालेल्या संमेलनात त्यांच्या मागचा बॅकड्रॉप बघा, त्याच्यावरती शरद पवारांचा दहा फुटी फोटो आहे.
बोला.
हे मी थोडी खोटं बोलतोय, हे सगळं ऑन रेकॉर्ड आहे.
चल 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 ओके ओके okay okay
ज्याच्यावर ज्या कागदावरती आमदारांच्या सह्या करण्यात आल्या होत्या त्याच्यावरती कोणती डेट मेन्शन करण्यात आली नव्हती असं म्हणलं गेलं.
कुठलीही डेट मेन्शन केली नाही ते, कारण का
सो ते नंतर बॅक डेटेड डॉक्युमेंट करण्यात आलं असं तुमचा काय आरोप आहे?
ते डॉक्युमेंटच खोटं आहे. त्यांना दोन जुलैला केलेल्या दुष्कृत्यावरती पांघरून घालण्यासाठी इलेक्शन कमिशन मध्ये मदत व्हावी म्हणून ते खोटं डॉक्युमेंट बनवण्यात आलं. दोन तीस ला अशी कुठली बैठकच झाली नाही आहे. आता तीस ला झाली असेल तर तीस पासूनच त्यांनी म्हणजे डिस्क्वालिफिकेशन मध्ये आले. त्यांनी टेन शेड्यूल टेनच्या टू वन ए प्रमाणे ऑलरेडी अँटीपार्टी ऍक्टिव्हिटी केली. पण तीस तारखेला अशी बैठक कुठे झाली हे सांगावं त्यांनी येऊन.
आणि तुमच्यापासून कसं लपून राहिलं? तुम्ही एवढे सगळे खबरी पत्रकार जे झाडाच्या फांदीवर चालणाऱ्या हव्याच्या दिशा सांगतात, ते त्यांना कळलं नाही की अजित पवारांच्या घरी अशी अशी बैठक झाली, असा असा निर्णय झालाय, इतका आमदार उपस्थित राहिले, हे तुम्हाला कळलं नाही तीस तारखेला? याचा अर्थच हा की कोणालाही न कळलेली गोष्ट जेवढा एवढी गुपित ठेवण्यात येते राजकारणामध्ये, तेव्हा ती गोष्टच घडलेली नसते.